नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अमरावती बाजार समिती प्रत लोकल बारा हजार सहाशे एकोणचाळीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार दोनशे एकोणावीस तर कमाल पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती प्रत लोकल पाच हजार दोनशे चौदा क्विंटलची आवक, किमान दर चार हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार पाचशे वीस तर कमाल पाच हजार सहाशे वीस. जालना बाजार समिती नऊ हजार चारशे सोळा क्विंटलची आवक, प्रत लोकल किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार दोनशे पन्नास तर कमाल पाच हजार तीनशे सात रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती पाच हजार क्विंटलची आवक, प्रत काबुली किमान दर सहा हजार शंभर, सर्वसाधारण व कमाल सहा हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती प्रत काट्या दोन हजार पाचशे सोळा क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार दोनशे पन्नास तर कमाल पाच हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती चार हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार एकशे चाळीस, सर्वसाधारण पाच हजार दोनशे तर कमाल पाच हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती प्रतचाफा एक हजार एकशे सत्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण व कमाल पाच हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती प्रत बोल्ड एक हजार नऊशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार तीनशे, सर्वसाधारण सहा हजार पाचशे एक तर कमाल सहा हजार आठशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती प्रत लोकल एक हजार आठ क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण आठ हजार पाचशे तर कमाल नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.